नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काळेकुट्ट झालेले चांदीचे दागिने हातही न लावता अगदी नव्यासारखे चमकवणार आहोत. म्हणजे आपण ना याला ब्रशने घासणार ना याला पॉलिश करणार, तरीसुद्धा अगदी नवीन आणल्यासारखे हे चमकणार आहेत. तर video शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता सण जवळ येत आहेत आणि आपले दागिने चमकणारे असावेत हे सर्वांनाच वाटतं. तर आज आपण जास्त मेहनत न घेता एक सोपी ट्रिक वापरून अगदी घरातीलच साहित्य वापरून हे दागिने कसे चमकवायचे ते पाहणार आहोत. तर इथे एक भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचं आहे. तर जसे आपले दागिने आहेत म्हणजे जितके आपले दागिने आहेत त्यानुसार आपल्याला पाणी ओतायचं आहे. आता एक ग्लास पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा वॉशिंग पावडर, कोणतीही वॉशिंग पावडर चालेल, त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि हे दोन्ही आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा लिंबूसुद्धा इथे आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजेच अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला इथे घालायचा आहे. तर आता लिंबू पिळल्यानंतर लिंबूची सालसुद्धा आपल्याला यातच टाकायची आहे, म्हणजे लिंबूचा अगदी पूर्णपणे वापर होईल. आता यानंतर आपल्याला जे काही चांदीचे दागिने आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तर इथे मी पैंजण घेतलेले आहे आणि बघू शकता पैंजण काळं पडलेलं आहे, तर हे आता यामध्ये मी टाकलेलं आहे. आता यानंतर आपल्याला हे भांडं गॅसवरती ठेवायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि या पाण्याला एक उकळी आणायची व या पाण्यामध्ये आपले दागिने पूर्णपणे बुडलेले पाहिजेत. तर बघू शकताय अगदी 2-3 मिनिटातच या पाण्याला उकळी आलेली आहे आणि पाण्याला जशी उकळी येईल तसं पाणी हे वर येतं. तर एक चमचा घ्यायचा आणि या पाण्याला ढवळायचं, म्हणजे काय होईल, पाणी उतू जाणार नाही, नाहीतर उकळी आल्यानंतर हे पाणी पूर्णपणे उतू जाण्याची शक्यता असते. तर पाण्याला उकळी आली म्हणून गॅस पटकन बंद करायचा नाही, तर या वेळेला गॅस एकदम बारीक करायचा आणि एका चमच्याने याला ढवळायचं. तर आता चांदीचे दागिने खूप काळे झालेले नसतील तर फक्त एकाच मिनिटभर याला असंच उकळवत ठेवायचं आणि जर चांदीचे दागिने खूपच काळे झाले असतील तर मात्र याला 2 ते 3 मिनिटं उकळवत ठेवायचं. आता मी याला एकच मिनिट उकळवत ठेवलेलं होतं व त्यानंतर गॅस बंद केला. आता याला थंड होऊ द्यायचं. पण जर आपल्याकडे इतका वेळ नसेल, लगेचच दागिने घालायचे असतील म्हणजे हवे असतील तर काय करायचं, याला थोडा वेळ उकळू द्यायचं अजून, म्हणजे जे 1 मिनिटं उकळलेलं आहे ते 2-3 मिनिटं उकळायचं. तर आता मी याला थंड होण्यासाठी खाली गॅसवरून उतरवून घेते व थंड होण्यासाठी याला असंच बाजूला ठेवून देऊया. आता थंड झाल्यानंतर आपण पाहूया.
तर इथे बघू शकताय भांडं अगदी हाताला थंड लागत आहे. आता पाणी मात्र थोडंसं कोमट आहे आणि पाण्याचा कलर तुम्ही बघू शकता, इथे सगळी घाण अगदी या पाण्यात उतरलेली आहे. आणि वाव, पैंजण बघू शकताय खूपच छान झालेलं आहे. असं वाटते की आत्ताच नवीन घेऊन आलेले आहे. हे पहा, सुरुवातीला पैंजण कसं होतं आणि आत्ता हे पैंजण कसं आहे. खरंच खूपच छान वाटत आहे. असं पॉलिश केल्यासारखं झालेलं आहे, एकदम नवीन झालेलं आहे आणि एकदम चकचकीत झालेलं आहे. खरंच खूपच छान फरक दिसलेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, रिझल्ट तुमच्या समोरच दिसणार आहे. तर हे पहा, मग अशी हे किती काळंकुट्ट झालं होतं सुरुवातीला दाखवलं होतं मी, आणि आता पहा किती स्वच्छ झालेलं आहे, अगदी खूपच छान झालेलं आहे, कुठंही काळं राहिलेलं नाही. तर घरातीलच कमी साहित्यांमध्ये खूपच छान रिझल्ट आहे हा. आता काय करूया, हे जे पाणी आहे ते बाजूला करूया व पैंजणसुद्धा आपण फक्त हे नळाखाली धरून धुवून घेऊयात, म्हणजे अगदी साध्या पाण्याने हे धुवून घेऊयात. आणि हे पहा, मी पैंजण इथे धुवून आणलेलं आहे आणि किती छान वाटत आहे. हवं तर हे पैंजण तुम्ही असंच घालू शकता किंवा अजूनसुद्धा तुम्हाला स्वच्छ आणि चकचकीतपणा हवा असेल तर याला आपण थोडंसं ब्रशने घासू शकतो, पण मला वाटते आता याची इथे काही गरज नाही आहे. खूप छान अगदी नव्यासारखं पैंजण तयार झालेलं आहे. तर फक्त कोरड्या कपड्याने हे पुसून आपण लगेचच वापरू शकतो किंवा फॅन खाली याला आपण सुकवू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला हा video? video जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. ही ट्रिक त्यांच्यासुद्धा उपयोगी येईल. आणि हो, video जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन video सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.